महादेवी उर्फ माधुरी परत द्या, स्वराज्य ग्राहकचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी या गावात नंदिनी मठामध्ये गेल्या बाराशे वर्षापासून हत्ती सांभाळण्याची प्रथा असून गेल्या तीन दशकापासून महादेवी उर्फ माधुरी नांदणी मठात वास्तव्यात व केवळ धार्मिक दृष्टिकोनातून नव्हे तर सर्व धर्माच्या समरसतेचे प्रतीक बनली होती. संपूर्ण भक्तांची तिच्यावर गाढ श्रद्धा होती. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाने महादेवी माधुरी गुजरातमधील वनतारा प्राणी कल्याण केंद्र येथे पाठवण्याच्या निर्णयाने संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यासह सांगली, सातारा, सोलापूर जिल्ह्यासह कर्नाटकातही भक्तांना हा एक मानसिक धक्का बसला असून स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, मानव अधिकार संघटना पश्चिम महाराष्ट्र ऑफिसर सचिव दादासो सुतार, प्रहार न्यूज संपादक विकास गायकवाड, सुनील शिंदे, प्रहार न्यूज प्रतिनिधी ज्योतिराम शिंगे, मार्तंड कांबळे, नझीर नदाफ, प्रल्हाद माने, दिव्यांग संघटनेचे सुनील पाटील इचलकरंजी, अनिल विजयनगरे, इरफान बागवान, सागर वडगावे यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी सो कोल्हापूर यांना निवेदनाद्वारे महादेवी उर्फ माधुरी या हत्तीनीला परत आणण्याबाबतची विनंती केली. तसेच इचलकरंजी येथेही कॉमेडीवाला बसू या यूट्यूब चॅनलवाल्याने आमची माधुरी परत द्यावी या बॅनरने इचलकरंजी येथील प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले असून सदर प्रकरणाबाबत माननीय जिल्हाधिकारी यांनी शासन स्तरावर योग्य ती उपाययोजना करावी, अन्यथा भविष्यात महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीला परत आणण्यासाठी उग्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचे संघटनेच्या वतीने सांगण्यात आले.